I News.
Sakri Shirdi महामार्गावर सटाणा शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या यशवंतनगरजवळ दुभाजकावर भल्या पहाटेच्या सुमारास वाळूने भरलेला 16 टायरी ट्रक चढल्याने दुभाजकासह ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने रात्रीची वेळ असल्याने मोठा अनर्थ टळला. नंदुरबार येथून 16 टायरी वाळूने भरलेला ट्रक नाशिकच्या दिशेने जात असताना सोमवारी भल्या पहाटे सटाणा शहराजवळ यशवंतनगरजवळ चालकास दुभाजकाचा अंदाज न आल्याने अपघात घडला. या ठिकाणी दुभाजक असल्याचे निदर्शनास येईल असे कोणत्याही खुणा अथवा रिफ्लेक्टर नसल्याने ट्रक दुभाजकावर चढला. रात्रीच्या सुमारास अंधार असल्याने रस्त्याच्या दुतर्फा वाहतूक कमी असल्याने ट्रक दुभाजकावर चढला हे लवकर लक्षात आले नाही. चालकाने प्रसंग अवधान राखून दुभाजकावर चढलेला ट्रक थांबवून गाडीतून उडी मारली. सकाळच्या सुमारास ट्रकमधून वाळू उपसून ट्रक दुभाजकावरून क्रेनच्या सहाय्याने खाली उतरवण्यात आला. दुभाजकावर रात्रीच्या वेळेस ट्रक चढल्याची दुसरी घटना असल्याने वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दुभाजकाच्या आसपास व रस्त्याच्या कडेला कोणतेही रिफ्लेक्टर अथवा सूचना फलक नसल्याने वाहन चालकांना दुभाजक असल्याचे लक्षात येत नसल्यामुळे या ठिकाणी वारंवार अपघात घडतात. संबंधितांनी तात्काळ रिफ्लेक्टर अथवा सूचना फलक लावावे अशी मागणी वाहन चालकांकडून जोर धरू लागली आहे.
I News.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.